मायाळूची भाजी थंड प्रवृत्तीची, थंडी संपता संपता बाजारात येते. तिला मलबार पालकही म्हणतात. त्याची अशी जाड पानं, हिरवीगार वेल असते ही आणि बाजारात आता सर्रास मिळायला लागली. औषधी गुणधर्म असणारी, उष्णतेसाठी, लघवीचे ज्यांना त्रास आहे त्याच्यासाठी. तिला बारीक चिरून घेतलं आहे. सिंपल पद्धतीने बनवते. कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. फोडणीमध्ये राई जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये लसूण घेतले, आलं नाही घेतलं आहे. ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. पातळही बनवतात, त्याच्यात चणा डाळ घालूनही बनवतात, मूग डाळ घालूनही बनवतात. मी सिंपल साधी आपली पालेभाजी बनवतो तशीच बनवते. शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही खोबरेही घालू शकता मालवणी पद्धतीने, त्याच्यातही चव चांगली लागते. ह्याचे खरं तर औषधी गुणधर्म खूप असल्यामुळे ही खाल्ली जावी. गरमीमध्ये याचे खूप फायदे आहेत. शरीराला थंडावा देते, स्किन ॲलर्जी असेल तर त्याच्यासाठीही उपयुक्त आहे, किडनीसाठीही उपयुक्त आहे. तर फोडणीमध्ये कांदा आपण पालेभाजी करतो तसंच छान परतला एक अख्खा कांदा घेतला आहे. अर्धी जुडी मी मायाळूची घेतली आहे, अर्धी मी ठेवली आहे पातळ भाजीची रेसिपी करण्यासाठी, कारण ही दोन माणसांना भरपूर होते. आता ह्याला थोडंसं पाणी सुटतं शिजवताना आणि त्याच्यातच ती शिजवायची आहे. छानपैकी ती परतून घ्यायची. परतल्यानंतर झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. थोडं मीठ कांदा परततानाच मी घातलं आहे, त्यामुळे परत वेगळं मीठ काही घालायची गरज नाही. थोडी आळते ही भाजी. देठ त्याचे जून असतील तर घेऊ नका, कोवळेच देठ घ्यायचे आहेत, त्यामुळे ते देठ शिजायला थोडा वेळ लागतो. झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. त्याचे देठ छान शिजलेत का बघायचे. छान वाफ काढून झाली आहे भाजी, मस्तपैकी आपली शिजली आहे. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालून परतून परत 2 मिनटं वाफ काढायची की आपली अतिशय पौष्टिक, हिवाळा संपता संपता बाजारात येणारी मायाळूची पालेभाजी, ज्याला मलबार पालकही म्हणतात. आणि पौष्टिक तर आहे, चवीला पण अप्रतिम आहे, पौष्टिक आहे म्हणून स्पेशली उन्हाळ्यात ही आवर्जून खात जा. आठवड्यातनं एकदा तरी खा, म्हणजे उष्णतेचा दाह होणार नाही, कमी होईल. शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी. आता शेंगदाणे, कांदा तुम्ही आवडीनुसार ह्या भाजीमध्ये घ्या. हिरवी मिरची तिखट हवी असेल तर थोडी जास्त घ्या.